हे नाथ नारायण वासुदेव, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे.
हे नाथ नारायण वासुदेव, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
गोपाल कृष्ण भगवान की जय. सध्या संध्याकाळी पाऊस पडतोय आणि अंधार आहे लवकर, म्हणून श्रोत्याने विनंती केली की 5:30 ते 6 या वेळामध्ये प्रवचन केलं तर बरं होईल. आणि त्याप्रमाणे आज 5:30 ते 6 असं प्रवचन आज होईल. आता राहिले 2-3 दिवस आहेत. 2 तारखेला समाप्ती होईल, म्हणजे एकादशी दिवशी. सर्वांगाचे करोनी कान. आपण काय ऐकतोय हे आधी लक्षात घ्या. पंचसमासी असं समर्थांनी लिहिलेलं काव्य आहे, त्यातला दुसरा समास आज सुरू झाला आहे. सर्वांगाचे करोनी कान, श्रोती व्हावे सावधान. पहिले समासी प्रश्न शिष्ये केला श्रीराम. तया प्रश्नाचे प्रत्योत्तर आता ऐका तत्पर, सांगिजेल सविस्तर हेच क्षणी श्रीराम. जेणे निरसे हे अज्ञान, तया नाव ब्रह्मज्ञान, तया ज्ञानाचे लक्षण ऐसे असे श्रीराम. सर्वांगाचे करोनी कान, श्रोती व्हावे सावधान.
म्हणजे आपल्या सगळ्या इंद्रियातनं आपण पाहत असतो, म्हणजे डोळ्यातनं पाहतो, कानातनं ऐकतो, स्पर्शातनं स्पर्श ज्ञान होतं. अशी पंचज्ञानेंद्रिय आहेत. या पंचज्ञानेंद्रियाकडे आपलं जे लक्ष आहे ते सगळं लक्ष एका कानामध्ये आणा असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे मन जे आहे ते डोळ्यात गुंतलेलं, डोळ्यात गुंतलेलं, रसामध्ये गुंतलेलं, ते सगळ्यातनं काढा आणि सर्वांगाचे करुणी कान, आपल्या सर्व अंग म्हणजे जणू काय आपला कान आहे, म्हणजे सगळे पंचप्राण कानामध्ये एकत्र आणा आणि कथा श्रवण करा. मागच्या समासामध्ये म्हणजे पहिल्या समासामध्ये शिष्याने प्रश्न केला होता की ब्रह्मज्ञान म्हणजे काय ते आम्हाला सांगा. तेव्हा समर्थ सांगतात ब्रह्मज्ञान कशाला म्हणतात? जेणे निरसे हे अज्ञान तया नाव ब्रह्मज्ञान. अज्ञान नाहीसं झालं की मग हे जे ज्ञान म्हणतात त्याला ब्रह्मज्ञान असं म्हणतात. म्हणजे आधी मनुष्य कसा असतो? बद्ध असतो. मग मनुष्य कसा होतो? मुमुक्षु होतो. म्हणजे आधी बद्ध अवस्था आहे, त्याला काय करावं काय कळत नाही. मग दुसरी अवस्था येते, ती मुमुक्षुची अवस्था येते. म्हणजे आता ह्या प्रपंचाच्या त्रासाने मी त्रासून गेलोय, मला यातनं आता बाहेर पडायचंय, अशी मनाची जी अवस्था आहे त्याला मुमुक्षु अवस्था म्हणलंय. बद्ध आहे, मुमुक्षु आहे, मग साधक आहे. मग साधक या अवस्थेमध्ये आल्यानंतर तो नाना प्रकारचे ग्रंथ वाचन म्हणा, श्रवण म्हणा, कीर्तन म्हणा, प्रवचन म्हणा, हे सगळं ऐकायला जातो. काही प्रवचनं टीव्हीवरती ती ऐकतो, काही पुस्तकात लिहिलेली आहेत ती वाचतो, नाना प्रकारचे ग्रंथ वाचायला लागतो. आणि म्हणून ते सांगतात की अनेक प्रकारची ज्ञान आहे, पण ज्या ज्ञानाने परमेश्वराची प्राप्ती होते म्हणजे आत्मज्ञानाची प्राप्ती होते त्याला ब्रह्मज्ञान म्हणतात. जेणे निरसे हे अज्ञान, अज्ञान नाहीच होतं. कुठलं अज्ञान आहे? ब्रह्म म्हणजे काय हे आमच्या मनात अजून अज्ञान आहे, आम्हाला माहित नाही ब्रह्म म्हणजे काय. म्हणजे ज्या ज्ञानाच्या योगाने हे अज्ञान म्हणजे ब्रह्म काय हे अज्ञान नाहीसं होतं त्याला ब्रह्मज्ञान म्हणतात. तया ज्ञानाचे लक्षण ऐसे असे. ते ज्ञान कसं आहे? ज्या ज्ञानाच्या योगाने ब्रह्मज्ञान प्राप्त होतं ते ज्ञान कसं आहे? अज्ञान निरसन करणारं ते ज्ञान कसं आहे ते आहे.
स्वस्वरूपी सावधान हेची ज्ञानाचे लक्षण. म्हणाले हे ज्ञान आपल्याला प्राप्त झालंय, हे कसं ओळखायचंय, काय याची लक्षण आहेत? म्हणजे फ्लू झाला कशानं ओळखायचं? म्हणजे थंडी वाजून येते, ताप आला, अमुक आला, म्हणजे त्याचं लक्षण आहे ना. थंडी वाजून आला, ताप आला, हे फ्लूचं लक्षण आहे. तसं याचं लक्षण काय आहे? तर ज्याला हे ब्रह्मज्ञान प्राप्त झालंय अशा साधकाचं लक्षण काय? तर म्हणाले स्वस्वरूपी सावधान, तो आत्मस्वरूपामध्ये रममाण होण्याचा प्रयत्न करतो. स्वस्वरूपी, आपलं स्वरूप कसं आहे या जाणण्यामध्ये त्याचं लक्ष लागलेलं आहे. स्वस्वरूपी सावधान हेचे ज्ञानाचे लक्षण, ब्रह्मी पडे विस्मरण अज्ञान दशा श्रीराम. असं ज्या साधकाला स्वस्वरूपाचं अनुसंधान लागलेलं आहे त्याची अज्ञान दशा नाहीशी होते. ब्रह्मी पडे म्हणजे हे ब्रह्मज्ञान झाल्यानंतर ब्रह्मी पडे म्हणजे ज्याला हे ब्रह्मज्ञान झालंय त्याला काय होतं? ब्रह्मी पडे विस्मरण हे अज्ञान दशा. या ब्रह्मज्ञान झालेल्या माणसाला ही अज्ञानाची दशा म्हणजे आपण एकेकाळी अज्ञानामध्ये होतो हे पण तो विसरून जातो, त्याचं ज्ञान प्राप्त झालं. स्वस्वरूपी भुलरी पडता. मग म्हणाले हे ज्या साधकाला आत्मानुसंधान लागलेलं आहे त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त होतं असं आपण तुम्ही म्हणता. पण ज्या साधकाला हे आत्म अनुसंधान प्राप्त झालेलं नाही असा जो साधक आहे, ज्याला अजून त्याचं मन त्या आत्मस्वरूपाकडे वळलेलं नाही, त्याच्यामध्ये त्याला मिळणारा आनंद आहे तो मिळत नाही, मग अशा साधकाची अवस्था कशी आहे? आम्हाला एक कळलं की ज्याला स्वस्वरूपाचं अनुसंधान लागलंय त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं. मग ज्या साधकाला अजून हे आत्मस्वरूपाचं अनुसंधान लागलेलं नाही त्याची अवस्था कशी आहे? ज्ञानी माणसाची अवस्था मला कळली, आता ही अज्ञानी माणसाची अवस्था कशी आहे म्हणजे आम्हालाही कळेल ना. हे ज्ञानी माणसाच्या अवस्थेत मी गेलो असले तर तेही मला कळेल, मी अजून अज्ञानी माणसाच्या अवस्थेत असेल तर ते मी कसं ओळखायचं, त्याचं लक्षण काय? ज्ञानी माणसाचं तुम्ही लक्षण सांगितलं आत्मानुसंधान, हे ज्ञानी माणसाचं लक्षण आहे. मग अज्ञानी माणसाचं लक्षण कसं आहे? माझ्यात कुठलं लक्षण आहे ते मला कळेल ना. मला आत्मस्वरूपाचं अनुसंधान लाभलंय का अजून लाभलेलं नाही? मग ज्याला अजून लाभलेलं नाही त्या माणसाचं लक्षण काय ते सांगा.
स्वस्वरूपी भुली पडता बाधो लागले मोह ममता. ज्या साधकाला आत्मस्वरूपाचं अनुसंधान लाभलेलं नाही, किंबहुना आत्मस्वरूपाचं विस्मरण झालंय, अशा माणसाला मोह ममता बाधा आणते. म्हणजे तो साधक मोह ममतेमध्ये अडकून जातो. बाधो बा लागे मोह ममता. बर म्हणले अशी ही मोह ममता वाढायला लागल्यानंतर मग या अज्ञानी साधकाची अवस्था कशी असेल? तेने गुणे देह अहंता दृढ होय. त्यामुळे त्याला मी देह म्हणजे मीच, ही जी अहंता आहे, अहंकार आहे, मी कोण आहे, हा देह म्हणजेच मी आहे. हे अज्ञान दशेचं लक्षण आहे. देह म्हणजेच मी, देह म्हणजे मी, आपण कोण आहे, देह म्हणजे मी आहे का? नाही. अशा अनेक देह मी धारण केलेले आहेत, म्हणून देह म्हणजे मी नाही, ही ज्ञानी माणसाची अवस्था आहे. पण देह म्हणजेच मी ही अज्ञानी अवस्थाची माणसाची अवस्था आहे. देह म्हणजेच मी, त्या देहाला कोणी नावं ठेवलेलं मला आवडत नाही, ह्या देहाला कोणी त्रास दिलेला मला आवडत नाही, ह्या देहाला काही झालं तर मला दुःख होऊन जातं. मग हा देह म्हणजे मीच अशी अवस्था ज्याची दृढ झालेली आहे त्याची देहबुद्धी वाढत जाते. मग आपली जर देहबुद्धी वाढत असेल, आपण जर अजून मायामोहात गुंतलेला असो, तर साहजिक आपल्याला अजून ती ब्रह्मज्ञानाची अवस्था प्राप्त झालेली नाही. पण म्हणजे अशा अवस्थेमध्ये म्हणजे अज्ञानी अवस्था जी आहे त्या अवस्थेचं आणखीन थोडं स्पष्टीकरण करून सांगाल की अजून आम्ही मायामोहातच गुंतलोय, हे आम्ही कसं ओळखायचं? त्याचं लक्षण ऐका मला. माझी माता, माझा पिता, माझा पुत्र, माझी कांता, माझे बंधू, माझी सुता, जामात माझे. ही माझी आई, हे माझे वडील, ही माझी बायको, ही माझी मुलं, ही माझी सून, हे माझे लेक, हा माझा जावई, ही माझी नातवंड, याच्यातच अजून आपण गुंतलेलो आहेत. म्हणजे अजून आपण अज्ञान अवस्थेमध्ये आहोत. अजून आपल्याला ही अवस्था प्राप्त झालेली नाही. कुठली? त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. ही अवस्था आपल्याला अजून प्राप्त झालेली नाही. त्यामुळे आपण ह्या देहाच्या संबंधित असणारी माणसं म्हणजेच आपली माणसं, याच्यामध्ये आपण गुंतलून पडलेलो आहोत.
माझी माता माझा पिता माझा पुत्र माझी कांता माझे बंधू माझी सुता जामात माझे श्रीराम. माझे घर आणखीन स्पष्ट करून सांगा म्हणाले, मी मायात गुंतलोय याचं. म्हणले बघा, माझे घर, माझा संसार, माझी जन्मभूमी सार, माझे सोयरे अपार, शेत वाडे पशु माझे, हे सगळं माझं आहे. म्हणले ही माझी आई वडील बंधू हे तर झालंच, आणखीन त्याला अहंकार कशाचा आहे? अहो हे घर माझं आहे, ही शेती माझी आहे, ही जनावरं माझी आहेत. किती या देहबुद्धीमुळे किती प्रकारच्या मायेमध्ये आपण गुंतलेलो आहोत. माझे घर माझा संसार माझी जन्मभूमी सार, माझे सोयरे अपार, शेतवाडे पशु श्रीराम, हे सगळं माझं आहे. आपल्याला आत्मारामामध्ये समर्थ काय म्हणाले? जे नाशिवंत ते मला आणून दे. मला तर काय करायचं म्हणाले, तुझ्याकडून सोडवायचं. नाशिवंत तितके देशी तरी अविनाशपद प्राप्त होत होते. त्या आत्मारामामध्ये समर्थाने सांगितलं हे सगळं आहे ना, आता म्हणले ही तुझी बायको घेऊन जा, तो आणला ना सगळं, ही जे म्हणतो ना हे सगळं लटांबरच घेऊन प्रवचन आला. म्हणले हे माझी बायको, हे सगळं घेऊन झालं, ठीक आहे. आता हे तुझं आहे ना, आता ही तुझी बायको म्हणून तू इथं मला घेऊन आला घ्या म्हणून, आता जा माझे लेक म्हणून हिचा सांभाळ कर, ही माझी नातवंड म्हणून यांचा सांभाळ कर. तू आजपर्यंत ही माझं म्हणत होता ना, आता माझं म्हणतो, हे स्वामींचं आहे, हे महाराजांचं आहे, त्यांनी मला हे यांची जबाबदारी दिलेली आहे की या आईवडिलांचा सांभाळ करायचे, मुलाबाळांचा सांभाळ करायचे, हे माझे नाही, की त्यांनी माझ्यावर टाकलेली जबाबदारी आहे, यांचं मला सगळं करणं भाग आहे का. पण आत्तापर्यंत माझं म्हणून जे करत होता ना त्याच्याऐवजी हे परमेश्वराचं आहे असं समजून कर. माझी माता माझा पिता माझा पुत्र माझी कांता माझे बंधू माझी सुता जामात माझे श्रीराम. माझे घर माझा संसार माझी जन्मभूमी सार, माझे सोयरे अपार, शेतवाडे पशु श्रीराम. माझे शरीर <coughs> माझे शरीर हे जे खोकतंय ते माझं आहे. माझे शरीर, माझे शरीर माझी संपत्ती, माझे वैभव माझी संतती, सर्वांचा अभिमान चित्ती दृढ झाला. हे सगळे माझे आहेत. हा माझ्या मनामध्ये निर्माण झालेला अहंकार दिवसेंदिवस दृढ होत जातो, पक्का होत जातो. <clears throat> ऐसे माझे माझे म्हणता अभिमाने ओझे वाहता आयुष्य वेचले अवचिता मरून गेला. हे माझं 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 म्हणता म्हणता, अभिमानाने हे सगळं माझं माझं म्हणता म्हणता सगळे इथं जीवन हा एकटाच निघून गेला. शेवटी जड झाले ओझे टाकून गेला. इतकं ओझं व्हायलं होतं ना, हे सगळं ओझं टाकलं आणि निघून गेला. ऐसे माझे माझे म्हणता अभिमाने ओझे वाहता आयुष्य वेचले अवचिता मरून गेला श्रीराम. पण नुसतं मुक्त होऊन गेला नाही हो, दोघेही जातात ना. म्हणजे मुक्त झालेला मनुष्यही देह सोडूनच जातो, परमात्मा स्वरूपात विलीन होतो. चार मुक्तीपैकी एखादी मुक्ती त्याला प्राप्त होते, तोही देह सोडूनच जातो. आणि हाही हा प्रपंच माझा म्हणणारा अहंकारी मनुष्य सुद्धा देह सोडूनच गेला आहे. पण तो नुसता देह सोडून गेला नाही बरं, त्याची वासना गुंतली या सगळ्यामध्ये. काय म्हटलंय बघा, आयुष्य वेचले अवचिता मरून गेला, गोवोने संसारी वासना. अभिमाने ओझेवा अभिमाने भोगी यातना, विषय गुंतला चुकेना जन्म मृत्यू श्रीराम. अशा रीतीने या माझं माझं म्हणता म्हणता देह संपला, पण वासना इथं गुंतून राहिली. माझ्या मुलाचं कसं होईल, माझ्या नातवाचं कसं होईल, माझ्या याचं कसं होईल, माझ्या गुराचं कसं होईल, माझ्या वाड्याचं कसं होईल, माझी इस्टेट माझ्या पोराला मिळेल का, कोणी लपडून घेतील, याच्यामध्येच त्याची वासना गुंतलेली असल्यामुळे तो पुन्हा जन्माला येतो. आणि काय करतो उद्या बघूया. कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम राम
राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम.
राम राम हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. कृष्ण भगवान की जय.
आरती.
पंढरीश प्रभुची.
अरे निरंजन, फोटो के सामने का लाइट बंद है, देखो.
विठ्ठलाची. ठेविले चरण विटेवरती, सावळी घनश्याम मूर्ती, गळ्यामध्ये पुष्पहार.
भगवान के सामने का लाइट देखो.
फुले त्यावरी वैजयंती, लाजला पंचबाण ज्यासी, लाजला पंचबाण ज्यासी, असे ते वदन कमल समन हरपले भान पायी, उभी ही माय अनाथांची. आरती पंढरीश प्रभुची, कमलजापती विठ्ठलाची. कटीला पीतांबर वसिला, कस्तुरी तिलक भव्यमाला, मिठीला अबीर गुलालाला, दर्शना संत संग आला. जल्लरी टाळ वाजताना, जल्लरी टाळ वाजताना, नाचती भक्त प्रेम अत्यंत गुंतले चित्त हरी पायी, गुंतले चित्त हरी पायी, गणूला पाव विठाबाई. आरती पंढरीश कमलजापती विठ्ठलाची. सद्गुरु श्री गजानन.